झालं चालू बघ. काहीच नाही, आत्ता गोड बसले होते मस्त एकमेकाच्या कुशीत, आता चालू झालं. काहीच कारण नाही. हे तू जाऊ नको रे, तू लांबून बघ, मध्येच मार खाशील त्यांचा. तू आपला इकडेच बरा आहेस. ते बघ, तुझी नाही हिंमत होणार बाळा, तू नाही जाऊ शकत त्यांच्याकडं. बाजूनेच बघ. बघ ब्राउनी. हा बाबड्या, ती काय कमी नाही. तू स्वतःला किंग समजू नको बाळा, लय डेंजर आहे ती पण. क्वीन आहे बघ, दोन पायावरती कशी उभा राहिली बघ. तू नको जाऊ पुढं बाळा, तुझं काय खरं नाही त्यांच्यात. हा शाबास माझे वाघीण. हॅट, एक नंबर, एक नंबर, मस्त. अजिबात घाबरू नको, मी आहे तुझ्या बाजूने, घाबरू नको. लढ तू, लढ, मार मार, हो दे, घाबरू नको अजिबात. काय नसतं, काय होत नाही, मी आहे बाकी बघतो मी. ते अंग टाकून देत आहे, घाबरलं बघ तुला. <laughs> घाबरलं बघ तुला ब्राउनी. हे बघ नाटकं करतंय ते, घाबरून बसलो वरती. <laughs> चला मिटला वाद, मिटला बघा यांचा. झालं, मिटला ना वाद बबड्या? ठीक आहे. आता 2 मिनटं रुसून बसा. तू इकडं बस, तू इथं बस. पुढच्या 10 मिनिटात तुम्ही एकत्र झालेले असता, 10 मिनिटात. आणि तू ओ प्रिन्स, प्रिन्स साहेब, प्रिन्स साहेब घाबरले, वादात यायनात ते मध्ये.